नमस्कार, GoshtiGhar मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अथांग सावल्यांमागे या कथेच्या पहिल्या दोन भागांमध्ये आपण राधा आणि अजितच्या अपूर्ण प्रेमकथेचा शोध घेतला. अनुष्काला वाड्याच्या गुप्त बोगद्यात राधा आणि अजितचे सांगाडे सापडले आणि आता सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला आहे, त्यांचा मृत्यू कसा झाला आणि यामागे कोणाचा हात आहे? चला तर मग अथांग सावल्यांमागे या कथेच्या शेवटच्या आणि रहस्यमय भागाला सुरुवात करूया. बोगद्यातील खोलीत सापडलेले सांगाडे पाहून अनुष्का पूर्णपणे हादरली. तिच्या मनात भीती, दुःख आणि संताप अशा अनेक भावनांचा कल्लोळ माजला. तिने तात्काळ पोलिसांना बोलावले. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळी येऊन तपास सुरू केला. सांगाड्यांची तपासणी केली असता त्यांचा मृत्यू ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे झाल्याचं प्राथमिक निष्कर्षातून समोर आलं. याचा अर्थ त्यांना त्या खोलीत जाणून बुजून बंद करण्यात आलं होतं. अनुष्काने पोलिसांना राधाची डायरी, पत्र आणि तिला मिळालेली सर्व माहिती दिली. पोलीस तपासाची दिशा आता राधाच्या वडिलांकडे आणि देशमुख घराण्याकडे वळली. राधाच्या वडिलांचे निधन झाले होते, परंतु त्यांच्या काही जुन्या सहकायांनी आणि वाड्याच्या शेजायांनी पोलिसांना महत्त्वाची माहिती दिली. एका वृद्ध शेजायाने सांगितलं की लग्नाच्या आदल्या रात्री कुलकर्णी वाड्यात खूप गडबड झाली होती. मोठमोठ्याने भांडणाचे आवाज येत होते. राधाताई रडत होत्या आणि त्यांचे वडील खूप रागात होते, त्यांनी सांगितले. नंतर शांतता पसरली आणि दुसऱ्या दिवशी राधा बेपत्ता झाल्याची बातमी आली. पोलिसांनी देशमुख घराण्यातील व्यक्तींची चौकशी केली. देशमुख कुटुंबातील आता फक्त एकच वृद्ध व्यक्ती जिवंत होते, जे त्यावेळी खूप लहान होते. त्यांनी सांगितलं की लग्नाच्या आदल्या रात्री त्यांनाही काहीतरी विचित्र घडल्याचं आठवतं. माझे वडील आणि काका खूप चिंतेत होते. त्यांनी खूप गुप्तपणे काहीतरी केलं होतं असं मला लहानपणी वाटायचं, ते म्हणाले. अनुष्काने डायरी पुन्हा वाचली. शेवटच्या काही पानांवर राधाने तिच्या भीतीबद्दल लिहिलं होतं. आज बाबांचा राग पाहिला. मला भीती वाटते. जर त्यांना अजित आणि माझ्याबद्दल कळलं तर ते काहीही करतील. या ओळी वाचून अनुष्का हादरली. तिला आता स्पष्ट दिसू लागलं होतं की राधाच्या वडिलांनीच हे कृत्य केलं असावं. पोलिसांनी वाड्याच्या इतिहासाची आणि कुलकर्णी कुटुंबाची अधिक चौकशी केली.
तेव्हा एक धक्कादायक सत्य समोर आलं. राधाच्या वडिलांना त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठेची खूप काळजी होती. राधाने एका सामान्य मुलाशी लग्न करावं हे त्यांना मान्य नव्हतं. देशमुख घराण्याशी होणारं लग्न हे त्यांच्या प्रतिष्ठेसाठी खूप महत्त्वाचं होतं. तपासातून जे काही समोर आलं ते असं होतं, लग्नाच्या आदल्या रात्री राधाने अजितसोबत पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांना मदत करण्यासाठी प्रियाने वाड्याच्या बाहेर गाडीची व्यवस्था केली होती. राधा आणि अजित गुप्त बोगद्यातून बाहेर पडण्याच्या तयारीत असताना राधाच्या वडिलांना याची कुणकुण लागली. त्यांनी तातडीने बोगद्याच्या बाहेरून लावलेला लोखंडी दरवाजा बंद करून टाकला. राधा आणि अजित त्या खोलीत अडकून पडले. बाहेरून दरवाजा बंद असल्यामुळे त्यांना बाहेर पडता आलं नाही आणि ऑक्सिजनअभावी त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. राधाच्या वडिलांनी हे रहस्य कोणालाही कळू न देण्याचं ठरवलं. त्यांनी बोगद्याचा दरवाजा कायमचा बंद करून टाकला आणि राधा बेपत्ता झाल्याची अफवा पसरवली. नंतर त्यांनी घरातील नोकरचाकरांनाही धमकावून शांत बसवले. हे भयानक सत्य ऐकून अनुष्काच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिच्या राधा आत्याला आणि अजितला किती भयानक परिस्थितीत आपला जीव गमवावा लागला होता याची कल्पना करून तिचं मन हेलावून गेलं. वीस वर्षांनंतर का होईना, पण आज त्या दोघांना न्याय मिळाला होता. अनुष्काने कुलकर्णी वाड्याच्या दुरुस्तीचे काम थांबवले. तिने त्या जागेला राधा आणि अजितच्या स्मरणार्थ एक छोटेखानी स्मारक बनवण्याचा निर्णय घेतला. त्या बोगद्यातून सापडलेल्या वस्तू आणि डायरी तिने जपून ठेवली. आजही पुण्यातील सदाशिव पेठेतून जाताना अनेक जण कुलकर्णी वाड्याकडे कुतूहलाने पाहतात. आता ते गूढ वाडा नसून एका अपूर्ण प्रेमकथेचे आणि न्यायाच्या विजयाचे प्रतीक बनले आहे. अथांग सावल्यांमध्ये दडलेले रहस्य अखेर उलगडले होते. राधा आणि अजितचे आत्मे आता त्या वाड्यात नव्हे, तर अनुष्काच्या आठवणीत आणि त्या स्मारकात शांतपणे विसावले होते. अनुष्काला एक गोष्ट मात्र नक्की कळाली होती. प्रेम कधीकधी नियतीच्या खेळात अडकते, पण सत्य कधीही लपत नाही. ते कितीही वर्षांनी का होईना, पण एकदाचे समोर येतेच. अथांग सावल्यांमागे ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. पुन्हा भेटूया GoshtiGhar मध्ये एका नवीन आणि रहस्यमय कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि कथांचा आनंद घेत राहा.